नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज आपण बघायचं आहे नागपंचमीला बनवतो ती दिंड. ती दिंड मी तुम्हाला ह्याच्या आधीही दाखवले आहेत, तो व्हिडिओही तुम्ही माझ्या अश्विनी चॅनलवर जाऊन बघू शकताय. याच्यात थोडासा फरक केला आहे, काय फरक केला आहे तो तुम्ही ओळखायचा आहे. दोन्ही व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला तो फरक कळणार आहे. आपण ह्याच्यासाठी आता कणिक भिजवून घेऊया. ही कणिक घेतली आहे एक बाऊल, कुठलंही माप घ्या तुमच्या घरात जे काय असेल ते, किंवा अंदाजाने केलं तरी चालेल. पोळ्यांसारखी आपल्याला कणिक भिजवायची आहे. ही कणिक घेतली आहे, हा रवा घेतला आहे, हा साधारण अर्ध बाऊल रवा घेतला आहे. या बाऊलपेक्षा हा बाऊल छोटा आहे. मीठ घेतला आहे, साखर घेतली आहे. ही कणिक भिजवायला आपल्याला आता तेल लागणार आहे, पाणी लागणार आहे. आधी आपण कणिक भिजवून घेऊया आणि मी पुरण करून घेतलं आहे, ते तुम्हाला कसं केलं आहे ते आता सांगत आहे. हे पहा, मी पुरण डाळीचं करून घेतलं आहे, चणा डाळ घेतली आहे. कुठलाही तुमच्या घरातली एक वाटीचं माप घ्या, त्या एका वाटीने ही मोठी वाटी मी चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ एक वाटी घेतली आहे, त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घेतला आहे. चणा डाळ शिजवून घेतली आहे, पाणी कमी ठेवलं आहे आणि पाणी जर जास्ती झालं तर ते पाणी पूर्णपणे काढायचं आहे, कारण आपल्याला पुरण हे असं कोरडं पाहिजे आहे. पुरण कोरडं झालं पाहिजे, ह्याला पुरण ओलं अजिबात चालत नाही. हे गाळलेलं पुरण नाही आहे, पुरण हे तसंच ठेवलेलं आहे. ही डाळ शिजवून झाली की पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. पाऊण वाटी गूळ किंवा अर्ध वाटी, तुम्हाला जे प्रमाण योग्य वाटेल ते घ्या, किंवा अंदाजाने केलं तरी अतिशय चांगलं पुरण होईल. पुरण सगळ्या गृहिणींना करता येतं. तेव्हा हे पुरण मी बनवून घेतलं आहे. चणा डाळ शिजवली आहे, पाणी पूर्णपणे काढलं आहे, गूळ घातला आहे, गॅसवर ठेवलं आहे. 21 मिनिटांमध्ये हे पुरण तयार झालं आहे. मोठी एक वाटी. आता तुम्ही जे करणार ते घरातलं प्रमाण घेऊन पुरण करायचं आहे. आता हे पुरण आपण बाजूला ठेवूया, आधी कणिक भिजवून घेऊया. हे पहा, पुरण गाळायचं नाही आहे, पुरण तसंच ठेवलं आहे, फक्त वेलची पावडर घातली आहे आणि ड्रायफ्रुट्सचं पावडर घातली आहे. आपण आता दिंड बनवायचे आहे, त्यासाठी कणिक भिजवून घेऊया. हे एक पसरट भांडं घेतलेलं आहे, परात घेतली तरी चालेल. ही कणिक ओतून घेतली आहे. रवा तुम्हाला हवा असल्यास घालायचा आहे, मी रवा थोडासा घालणार आहे. हे बघा, पाव वाटीच मी रवा घातला आहे, साखर घातली आहे आणि मीठ घातलं आहे. याच्यामध्ये मोहन म्हणून आता मी कच्चं तेल घालणार आहे. पुऱ्या करतो तेव्हा आपण गरम तेल घालतो. कच्चं तेल 2 पळ्या घातलं आहे. आता हे सर्व आपण कालवून घेऊया. हे मोहन घातलं आहे तेल, ते साखर, मीठ, रवा हे सर्व एकत्र झालं की पाण्याने हा गोळा आपण कालवून घेऊया, बनवून घेऊया.
आता यामध्ये पाणी घालूया आणि कणकेसारखी कणिक भिजवून घेऊया. कणिक एकदम सैल नाही भिजवायची, एकदम घट्ट नाही भिजवायची, मध्यम कणिक भिजवायची. ही कणिक आपली मळून झालेली आहे. आता ही 10 मिनिटं आपण ठेवून देऊया आणि मग बघूया दिंड कशी करायची. याच्यावर झाकण मारूया आणि एक 10 मिनिटं मुरायला ठेवूया. ही मुरली म्हणजे दिंड आपली छान होतील. आपल्याला दिंड वाफवून घ्यायची आहे, त्यासाठी हा स्टीमर तयार केला आहे. हे पाणी ठेवलं आहे तळात, त्यात ही लिंबाची फोड घातली आहे, म्हणजे हा जो तळ आहे भांड्याचा हा खराब होणार नाही. याच्यावर हे भांडं जे लागतं त्याच्यामध्ये केळीचं पान घालून घेतलं आहे. केळीचं पान जर तुमच्याकडे नसेल तर खाली तळाला तेल लावून घ्या, एखादं सुती फडकं ठेवा आणि त्याच्यामध्ये दिंड ठेवा. आता हे आपण आधी पाणी गरम करायला ठेवूया, एकीकडे दिंड करून घेऊया आणि वाफवून घेऊया. ही पहा एवढी लाटी करून घेतली आहे. आता पुरीसारखी पुरी लाटायची आणि दिंड करायचं. चारी बाजूनी दुमडायचं की दिंड तयार होतं. हे नागपंचमीला करायचं, कारण आपण भाजत नाही, कापत नाही, तळत नाही, त्यामुळे शिजलेलं अन्न म्हणजे शिजलेलंच खायचं असतं, उकडून खायचं असतं. त्यासाठी दिंड करायची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे, ती आपण पण चालू ठेवूया आणि दिंड करूया नागपंचमीला आणि तूप घालून दिंड खाऊया. हे पाय असं पुरण ठेवून घेतलं की या बाजूनी दुमडायचे, दोन्ही साईड अशा दुमडून घ्यायच्या आणि साईडच्या दोन्ही साईड पण दुमडून घ्यायचे. या पद्धतीने बनलं आहे नागपंचमी special पुरणाचं दिंड. अशी आपण सर्व करून घेऊया. आता ही सर्व एकदम करून घ्यायची आणि शिजायला मग लावायची. एक 15-20 मिनिटांमध्ये सर्व दिंड तयार होऊन जातील. पुरण शिजवताना पाणी अजिबात डाळीत ठेवू नका, नाहीतर पातळ पुरण ह्याला चालणार नाही, कारण हे आपल्याला शिजवायचं आहे. पुरण घट्ट झालं पाहिजे.
हे पहा, पाठून असं दिसतंय, इकडनं असं दिसतंय. अशा प्रकारे आपण सर्व करून घेऊया आणि मग वाफवायला ठेवूया. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही आपण त्याच्या आतमध्ये भांड्यात ठेवूया आणि वाफलेली दिंड बघूया. ही पहा, अशा प्रकारे आपण या केळीच्या पानावर दिंड ठेवून घेतली आहेत. आता ही वाफवायला ठेवूया. नागपंचमी special पुरणाची दिंड तयार झालेली आहेत. ही पहा, 15 मिनिटांमध्ये ही सर्व दिंड शिजून तयार झालेली आहेत. मध्ये तुपाची वाटी ठेवलेली आहे. तुपाबरोबर ही खायची आहेत. ही दिंड जर का तुम्हाला आवडली असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.